आम्ही एक प्रश्न पडला आहे कोणीतरी सांगितलंय की सात तारखेपासून पुन्हा पाऊस जोरदार येणार आहे मशागती करण्यासाठी वेळ मिळणार नाही आहे तर हे सगळे भ्रम तुम्ही सोडून टाका विश्वासाने सांगतोय उद्याच्या तीस तारखेपासून म्हणण्यापेक्षा आजच्या संध्याकाळपासून विदर्भ कम्प्लिटली मोकळा होतोय खानदेशही मोकळा होतोय कशाला घाबरता हे समजत नाही आहे प्रत्येक जिल्ह्याची माहिती सुद्धा आपण प्रत्येक व्हिडिओमध्ये देतोय आणि मॅसेज आपल्याला कमेंटमध्ये येत आहेत किंवा व्हॉट्सअप ग्रुपवरती येत आहेत की आमच्याकडे परत सात तारखेपासून पाऊस सांगितला आहे एवढा जर पाऊस सांगितला आहे तर मग खंड का नाही सांगितलं आहे अगोदर तुम्हाला आठ दिवसापूर्वी मी सातत्यानं तुम्हाला चोवीस तारखेपासून तेवीस तारखेपासून सांगतो आहे हे सगळं तीस तारखेपर्यंत चालणार आहे आणि आजच्या तारखेलासुद्धा एकोणतीस तारखेला काही भागांमध्ये पाऊस असणार आहे काही रिक्सी कामं करू नका पावसाची कंडिशन आजही नॉर्मल आहे बऱ्याच ठिकाणी आज आज सुद्धा खंडाची तीव्रता आपल्याला पाहायला मिळणार आहे जवळपास महाराष्ट्रातल्या तीस ते चाळीस टक्के भागात आज पाऊस नाहीच आहे कारण की पश्चिमेकडनं पूर्वेकडे वारे बंगालच्या उपसागरात बनलेल्या लो प्रेशरमुळे हे टिकणार नाहीत त्यामुळे तुम्ही घाबरू नका कुठल्याही प्रकारचा अडथळा पेरणीमध्ये येणार नाहीये मग आता खंडामध्ये बिलकुल एकही थेंब पडणार नाही का तर मित्रांनो मान्सून हा मी कालही सांगितलं अधिकृत घोषणा ही डिक्लेअर होईची राहिली आहे आणि आज झाली सुद्धा की मराठवाड्यामध्ये आणि पश्चिम महाराष्ट्रात मान्सून दाखल झालाय आणि आज सकाळीच तो विदर्भातही दाखल झालेला आहे पण मान्सून निष्क्रिय आहे आजच्या एकोणतीस तारखे पुरताच तो मर्यादित राहणार आहे नंतर फक्त पश्चिमेकडनं पूर्वेकडे वारे जोराने वाहतील या उद्यापासून काही ठिकाणी आजपासूनसुद्धा लग्न कार्यांना अडथळे येणार नाहीत उद्यापासून ज्यांची लग्न असतील त्यांना जवळपास दहा ते बारा तारखेपर्यंत धोका नाही आहे आता मेन म्हणजे खंडात पाऊस कसा आहे हे समजून घ्या बंगालच्या उपसागरामध्ये लो बनलं आहे त्यामुळे ते लो विजयपर्यंत विजेपर्यंत चार ते पाच दिवस थेंबही पडणार नाही आहे कोणत्या भागांमध्ये महाराष्ट्रातल्या सर्व जिल्ह्यांमध्ये तुम्ही म्हणताल आमचा जिल्हा आहे का नाशिक वगैरे कुठलाच भाग नाही आहे पाऊसच पडणार नाही आहे तीस तारखेपासून मग ह्या काळामध्ये तीसपर्यंत आजच्या आणि उद्याच्या तारखेला कुठे कुठे पाऊस होऊ शकतो विदर्भात काही ठिकाणी होईल तोही भाग बदलत पंचवीस टक्के कॅपॅसिटीचा मग खानदेश जळगावमध्ये काही ठिकाणी होईल नाशिक क्षेत्रात काही होईल सांगली सोलापूरच्या भागांमध्ये होईल जालन्यामध्ये एक दोन ठिकाणी होईल अहिल्या देवनगर परिसर वगैरे भागात होईल पावसाची तीव्रता गरमी असेल जास्त तर जास्त पडेल गरमी नसेल वारा असेल थंड असेल ते जास्त पडणार नाहीये हे ठळकच मुद्दे मी आज घेणार आहे आणि पेरणीसाठी तुम्हाला जवळपास तीन ते चार तारखेला ज्या पाळीचे रान असतील त्यांना एक दोन तारखेलाच वापस होऊन जाईल आणि ज्यांना लयच पानवी साचलंय अशा शेतकऱ्यांच्या चार ते पाच तारखेला वापस होऊन जातील आणि पाच सहा तारखेपासून तुम्ही पेरण्या करा कुठल्याही अफवांना बळी पडू नका सगळं मॉडेलनुसार तुम्हाला हे सांगतो आहे आणि खंड हा शब्द मीच बाहेर काढलेला आहे मागच्या दोन वर्षाचा आणि हे सगळे बऱ्याच जणांना माहिती आहे की खंडाची तीव्रता काय असते खंड किती दिवस पडतो हे सगळं तुम्हाला मी अगोदरही सांगितलेलं आहे आणि विशेष म्हणजे आता या खंडामध्ये पाऊस कसा राहील या मुद्द्यावरती बोलूयात जास्त वेळ काही घ्यायचा नाही आहे आणि सगळ्यांना ही रेकॉर्डिंग पाठवायची आहे फेसबुकवरती मी नियमित लाईव्ह येणार आहे या काळामध्ये तर फेसबुकची लिंक कमेंटमध्ये तुम्हाला ऑलरेडी दिलेली आहे बघा आता खंडामध्ये पाऊस कसा राहील तर जवळपास पाच ते सहा तारखेपर्यंत पावसाची तीव्रता बिलकुल शंभर टक्क्यापेक्षाही कमी आहे म्हणजे बिलकुल नाही म्हणलं तरी चालतं आहे आणि या काळामध्ये फक्त कोकण किनारपट्टी मुंबईमध्ये वारे जोराने आणि फटकारे फिटकारे सांगली सोलापूरच्या भागांमध्ये होत राहतील आणि विशेष म्हणजे हे जे काही सात तारखेपासून पाऊस सांगतायत जे पा, ज्या भागामध्ये हे हा पाऊससुद्धा फक्त दहा टक्के पंधरा टक्के कॅपॅसिटीचा आहे म्हणजे वापसा मोड होणार नाही आहे ज्यांना पि पाणी ज्यांना उलट पेरणीवरती हा पाऊस पाहिजे असंच पोषक वातावरण आहे फक्त फुगारा फुगारे की धारा इकडून आबाळ गेलाय तिकून आबाळ आहे आवर्षांमध्ये आपलं गाव नाही अशी कंडिशन घडणार आहे तुम्हाला चौदा तारखेपर्यंतचा चांगला वेळ मिळतोय कदाचित बारा तारखेपासून सुद्धा पाऊस चालू होणे चान्सेस जरी असले तरी घाबरू नका आणि याच्यामध्ये तो पाऊस पिकांना फायदेशीर होईल पण येणाऱ्या तीस तारखेपासून तीस मेपासून संबंध महाराष्ट्र कोरडा आहे आणि जवळपास तो चौदा तारखेपर्यंत चांगला व्यवस्थित आपल्या पेरण्या करू देणार आहे दहा ते पाच टक्के भागांना तो पाऊस या आठ नऊ तारखेपासून होईल पण त्याची तीव्रता खूप कमी आहे तुम्हालाही माहिती आहे जूनचा पाऊस कसा पडतो आहे काय पडतोय मान्सूनची कंडिशन काय आहे आणि कशी आहे त्यामुळे मान्सून आला आहे मान्सूनबाबत घाबरू नका कुठल्याही प्रकारचा संदेह मनात बाळगू नका काही शंका असतील अशंका असतील तर तुम्ही कमेंटमध्ये करा त्या शंकासाठीच आपण आज संध्याकाळी देखील कायापुर लाईव्ह घेऊ